नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण सायन्स पार्ट मधला एक केमिस्ट्री मधला एक महत्वाची डेफिनेशन बघणार आहे, ती म्हणजे Compound. आता Compound म्हणजे काय बघा, मी तुम्हाला सांगते. When two or more elements, when two or more elements that are chemically bound, that are chemically bound together in a fixed ratio is called compound. म्हणजे काय, दोन किंवा दोन पेक्षा जास्त एलिमेंट्स हे केमिकली बाउंड होतात, पण ते कसे, एका फिक्स प्रपोर्शन मध्ये, एका फिक्स रेशो मध्ये, तेव्हा त्यांना काय म्हटलं जातं, Compound म्हटलं जातं. Example H two O. आता याच्यामध्ये बघा, हायड्रोजन एक एलिमेंट आहे, ऑक्सिजन एक एलिमेंट आहे, बरोबर? दोन एलिमेंट्स आहेत, केमिकली कंबाईन झालेत, पण एका फिक्स्ड प्रपोर्शन मध्ये, एक फिक्स रेशो मध्ये. हायड्रोजनचे दोन मॉलिक्युल आहेत, ऑक्सिजनचा एक, तयार झाला एच टू ओ म्हणजे वॉटर, that is compound. असेच carbon dioxide, sulphuric acid, nitric acid आणि मॅग्नेशियम ऑक्साईड अशी उदाहरणं आहेत. धन्यवाद.